Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
विखे परिवारावर प्रभू श्रीरामांची कृपादृष्टी, डॉक्टर सुजय विखे पाटील. शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात विविध विकास कामांचा शुभारंभ, नागरिकांना साखर आणि डाळ वाटप. विखे परिवाराला परमेश्वराची देणगी आणि प्रभू श्रीरामांची कृपादृष्टी असून जनतेला जेवढे आम्ही देत राहू तेवढे आमचे भरत जाते. यासाठी जनतेचे देखील आशीर्वाद मिळत राहते. कोण देऊ शकते आणि कोण नाही हे सर्व जनतेला माहीत असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. शहरातील रेल्वे स्टेशन रोड प्रभाग क्रमांक 15 मधील खोकरनाला येथे विविध विकास कामांचा शुभारंभ करून नागरिकांना साखर आणि डाळ वाटप करण्यात आली. यावेळी खासदार बोलत होते. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक अनिल शिंदे, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, शहर सचिव दत्ता गाडळकर, विशाल खैरे, विजय गायकवाड, बाळासाहेब पाडोळे, युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, आकाश कातोरे, पारुनाथ ढोकळे, ओमकार शिंदे, महेश लोंढे, विशाल खैरे, बाळासाहेब ठुबे, आशिष शिंदे, अविनाश गाजरे, विजय गायकवाड, रेखाताई विधाते, कुंडलिकराव गदादे, निलेश सातपुते, ओमकार थोरात, अक्षय कोंडवार, चैतन्य राणे आदींसह शिवसेना आणि भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आज जो कार्यक्रम घेतलेला आहे या टोकनावर आपण प्रत्येक कुटुंबाला 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देणार आहोत. हा कुठलाही शासनाचा खर्च नाही, हा कुठला आनंदाचा शिधा नाही, हा व्यक्तिगत आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने हा 22 तारखेचा दिवस साजरा करण्यासाठी आम्ही आपल्यासाठी हा उपक्रम आणतो. ठीक आहे, जेव्हा एखादं काम आपण हाती घेतो तेव्हा अनेक लोकांना ते आवडतंही, काही लोकांना ते आवडत नाही, काही लोकांना वाटतं राजकारण आहे, काही लोकांना वाटतं मतासाठी करतायत. प्रत्येकाचा आपला आपला पाहण्याचा दृष्टिकोन आहे. मी परत एकदा विनंती करेल की ज्यांना हे सगळे उपक्रम आवडत नसतील, ज्यांना आमच्या ह्या उपक्रमाचा त्रास असेल, त्यांनी आमची साखर नाही घेतली तरी आमची काही हरकत नाही. आम्ही कोणालाही बळजबरी करणार नाही. तर त्यामुळे काय परमेश्वराची एक देणगी आहे आमच्या परिवाराला. 50 वर्ष जे लोक ओळखतात, ताते आणि अनिल भाऊ तर त्या काळात होते. आणि प्रभू श्री रामाची एवढी कृपादृष्टी आणि परमेश्वरांनी आम्हाला सांगितलंय, आमच्या परिवाराला हे वरदान आहे की आम्ही जेवढं देत जाऊ तेवढं आमचं खाली भरत जातंय, भरत जातंय, भरत जातंय.
किती वर्ष झाले आम्ही देऊ राहिलो, पण संपतच नाही. ते सगळे तुमचे आशीर्वाद आहेत आणि त्यामुळं कोण देऊ शकतं आणि कोण करू शकतं हे तुम्हाला सगळं माहिती, त्यामुळे मी याच्यावर बोलणार नाही. <clears throat> आपल्याला करायचं काय आहे की 22 तारखेला अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली जाणार आहे. त्या दिवशी आपल्या प्रभाग क्रमांक 15च्या सर्व घरातून जे आज ही साखर घेऊन जात आहेत त्या सगळ्या घरातून प्रत्येकाने प्रभू श्री रामाच्या नैवेद्यासाठी 2 डाळीचे लाडू प्रत्येकी या साखर आणि डाळीचा वापर करत करायचा आहे. यासाठी ही साखर वाटपाचा कार्यक्रम आहे. आता लाडू तयार झाल्यानंतर आपल्याकडे मल्हार चौक येथे मारुतीचं मंदिर आहे. 22 तारखेला दुपारी 10 ते 12 मध्ये प्रत्येकाने ते नैवेद्याला तयार केलेले लाडू हे त्या मारुती मंदिरामध्ये येऊन आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि 12 वाजून 10 मिनिटांनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आणि 12 वाजेची वेळ यासाठी आपण निश्चित केली, कारण की प्रभू श्री रामाचा जन्म हा दुपारी 12 वाजेचा आहे.
प्रभाग क्रमांक 15 मधील सर्व नागरिकांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. साखर वाटप व डाळ वाटप हा कार्यक्रम आपल्या दक्षिण लोकसभेचे खासदार आदरणीय सुजय दादा विखे पाटील यांच्या हस्ते त्यांच्या संकल्पनेतून तसेच या महाराष्ट्र राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे साहेब, पालकमंत्री या ठिकाणी आपले शहराचे शहराध्यक्ष अभयजी आगरकर आणि सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझ्या माता बंधूंनो, आज खरं तर मी खासदार साहेबाचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण की त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये हा साखर वाटप आणि डाळ वाटप या ठिकाणी कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांच्या पद्धतीने आयोजित केला आणि त्या या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला खूप अशा मोठ्या प्रमाणात त्यांना प्रतिसाद मिळाला. आत्तापर्यंत अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी होऊन गेले, परंतु त्यांनी आपल्या नगर शहरात अनेक असा निधी उत्पन्न करून दिला.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.